आता मैदानात धावत असलेले बैलजोडी आहे भैरवनाथ प्रसन्न सांबळे यांची सुंदर अशी बैलजोडी या ठिकाणी धावत आहे. रसिक प्रेक्षकांनी या ठिकाणी पाठीमागून कोणी जाऊ नका. शांतता जशी राखली तशी शांतता राखा, ओरडू नका.
अरुण सचिन सोष्टे सोष्टेवाडी यांनी गाडी झोपून मैदानात घेऊन यायचं आहे.
पाटील ससेगाव, बापू गुरव चरण, अविनाश साधू तळेकर गुजरवाडी या गाड्या ताबडतोब तयार ठेवायच्या आहे जोडून.
चालेल आहे आहे.
हॅलो, आता धावत असलेली बैलजोडी आहे, प्रेक्षकांनी शांतता राखायची आहे.
रविवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी भव्य राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेल्या आहे.
भैरवनाथ प्रसन्न
खडी कोळवान या ठिकाणी.
पाठीमागे गाडी आलेली आहे, गाडी आलेली आहे. प्रेक्षकांनी ओरडायचं नाही, एकदम शांततेनं सहकार्य करायचं आहे. आपल्याला खेळ बघायचा आहे.
या मैदानातला सुंदर असा साथ सुटला आणि सुट्टी मेकरचा हँडल बसलं. बैलाच्या तोंडावरती बैलानं बाजा बदलला. या ठिकाणी असं हँडल लागतंय.
पाठीमागं पळू नका,
सुंदर अशी गाडी या ठिकाणी या ठिकाणी पळायला तानाजी राजाराम पाटील शित्तूरकरांची गेली. शित्तूरकरांचा साथ अनेक गुलालाचा मानकरी या ठिकाणी सज्ज झाला. या मैदानासाठी उपयोगीचा तास झालाय.
पाठीमागं पळू नका.
रुपेश जमदार जमदार वडकर एक सुंदर असं भांड्याचा व्यापारी या ठिकाणी आगमन झाला. कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी पुढची गाडी मालक आपल्याला विनंती आहे. एकोणी नंबरची गाडी तन्मय तुषार कांबळे कोळगावकरांची गाडी या ठिकाणी पळणार आहे. वीस नंबरला जगन्नाथ बाळकृष्ण कदम देवरुखकरांची गाडी. आणि या ठिकाणी विनंती आली आहे, लक्षात घ्या, बाहेरनं गाडी मारल्यामुळे या ठिकाणी गाडी एक बाद करण्यात आली. परंतु बाहेर मारणारी गाडी कोण आहे ते लक्षात घ्या.
साईडला वा, बाजूला बाजूला.
ही गाडी काय या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर आणि मागं राजा ड्रायव्हरचे कमाल चालू झाली. दोन्ही कोकणवासी आहे. या ठिकाणी कोल्हापूर आणि रत्नागिरीचं असं समीकरण झालं आणि दोन्ही बैलाचा या ठिकाणी पेहरा झाला आणि या मैदानात सुंदर असा फेरा सज्ज झाला. आता जाधववाडकरांच्या गणपतीच्या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी संपन्न होणार आहे. परंतु नाव अजमवतो आहे तो.
चला शितुरकर, गाडीत जोडून तयार ठेवायचे आहे. तानाजी राजाराम पाटील शितुरकर, तन्मय तुषार कांबळे कोळगाव, जगन्नाथ बाळकृष्ण कदम देवरुख आपापल्या गाड्या तयार ठेवायच्या आहे.
मग इकडं बाहेर ऐकू जात नाही इकडे. चला पब्लिकाने शांतता राखायची आहे. पुढं बाजूला वा, पुढं बाजूला वा, अगदी शांततेने बघायचं आहे. कोणी ओरडू नका, बाहेर ना आणू नका. आता मैदानात धावत असलेली गाडी बाळू कृष्णा पाटील वालर वालर यांचे बैलजोडी आता मैदानात धावत आहे. या ठिकाणी पाठीमागून कोणीही जाऊ नका.
अरुण सचिन सोष्टे सोष्टेवाडी पाच नंबर होणार बैलजोडी तयार ठेवा.
जे चालत जाणारी मंडळी आहे त्यांनी जरा बाजूला व्हा. आकारामचे सौते सावर्डे आता धावत असल्या गाडीला लागलेले वेळ एक मिनिट. बाळू कृष्णा पाटील वालर यांचे बैलगाडी मैदानात धावत आहे. रस्त्यावर कुणी थांबू नका, गाडीला अडथळा करायचा नाही. काय वरच्या रोडवरती रिक्षा कोणाची आहे ती जरा बाजूला काढून घ्या. थांबा, बैलांना कोणी बुजवू नका, कोणी ओरडू नका.
हॅलो हॅलो हॅलो
वाहन चालकांना नम्रतेची विनंती, आपल्या वाहनामुळे रोडला कुठेही अडथळा निर्माण होईल.
आता धावत असलेली गाडी आहे बाळू कृष्णा पाटील वालर यांची.
या ठिकाणी सुंदर अशी गाडी गेली. एक मार्गाचा सुंदर असा साथ अलीकडे काळा जाईल तिथं फायनलला राहायचा. आता मात्र या ठिकाणी खेडलेकरांच्या नावावरती आपलं नाव आजमावायला आणि काय होणार काय क्षणातच करणार आहे, कारण या ठिकाणी सूर्याच्या साक्षीनं शेवटचा फेरा या ठिकाणी संपन्न होणार. आणि कोण होणार एकचा मानकरी, दोन तीन चार आणि पाचचा मानकरी आणि गुलालाच्या या ठिकाणी अतिषबाजी.
जरा मैदानातून बाजूला व्हा, मैदानातून बाजूला व्हा.
सुभाष बाबूराव पाटील केर्लेकर शिवा व्यापारी यांचा या ठिकाणी घरचा साथ पळायला सज्ज झाला. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा केर्लेकरांचा या ठिकाणी सुंदर असा पळतोय, परंतु प्रेक्षक आपण जरासं मागे सरका. गाडी अंतिम टप्प्यात या ठिकाणी
चला चला पाठीमागवा, पाठीमागवा, कोणी ओरडू
काय होणार काय क्षणात करणार आहे. स्वतः मालक आडवा गेला, पायानं लंगडत लंगडत आला तरी सुद्धा आपल्या बैलाला या ठिकाणी थाप टाकायला सज्ज झाला.
कोणी ओरडू नका. आता मैदानात धावत असलेले बैलजोडी अरुण सचिन षष्टे षष्टेवाडी गाडी मैदानात धावत आहे.
हॅलो बापू गुरव केरळ, बापू गुरव केरळ यांनी पण आपली बैलजोडी संपूर्ण मैदानात आणायची आहे.
प्रेक्षकांनी पाठीमागणं जाऊ नका. प्रेक्षकांनी मैदानात पाठीमागून जायचं नाही कुणी. असं शांततेचं सहकार्य मिळालं पाहिजे.
आबासाहेब पाटील ससेगाव गाडी झुपून जाधववाडी पनुंद्रे पनुंद्र्याची जाधववाडी रवी जाधव पनुंद्रे जाधववाडी यांनी कोण कोळगावचे सरपंच तुमची वाट बघत्यात. स्टेजवर यायचं, स्टेजवर बघा गाडी गाडी मैदानातून परत येत आहे. कुणी ओरडू नका, अगदी शांतता ठेवायची आहे. जसं शांततेचं सहकार्य बैलांचा खेळ बघायचा आहे. दोन मिनिट, दोन मिनिट. मैदानात धावत असलेली बैलजोडी आहे जावळेकरांची. आमिर कासम कुरेशी यांची बैलजोडी मैदानात धावत आहे. सुंदर अशी बैलजोडी धावू लागलेली आहे. पाठीमागणं जायचं नाही कुणी, बैलांना बुजवू नका, आपल्याला त्यांचा खेळ बघायचा आहे. सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या आहेत. तुम्ही अगदी एक शांततेनं मध्ये अडथळा आणायचा नाही आणि कुणीही ओरडू नका. जसं शांततेचं सहकार्य आहे तसं ठेवायचं आहे. बाहेरून गाडी आणू नका, आता गाडी कॅन्सल केली जाईल. गाडी धावत आलेली आहे, सर्वांनी बाजूला व्हा, बाजूला व्हा. गाडी सुंदर अशी धावत आलेली आहे, बाजूला व्हा. सगळ्यांचं लक्ष आहे गाडीकडे, फक्त लक्ष, बैलाकडे लक्ष ठेवायचं आहे. आता या ठिकाणी धावत असलेली जोडी शामराव ज्ञानू पाटील जाधववाडी यांची गाडी मैदानात धावत आहे. सर्वांनी पाठीमागून कोणी जाऊ नका, पाठीमागून कोणीही जाऊ नका. बैलगाडीला अडथळा नाही झाला पाहिजे. चला पाठीमागे कोणी जाऊ नका. आता आकाराम सीताराम कांबळे सौदे सावर्डे यांनी आपली बैलजोडी तयार ठेवायची आहे. कुणी मैदानात येऊ नका. चला गाडी मागं परत येत आहे, कुणी मैदानात येऊ नका आणि ओरडू नका, जेणेकरून बैलजोडी झोपणारे सुभाष थोरवत गुंगा गाडी आणि आपल्या गाड्या पहिला जोडून घ्या, ओरडू नका.
मलकापूरची या ठिकाणी बैलजोडी यश बडेकर यांची गाडी मैदानात धावत आहे. कुणी पाठीमागं जाऊ नका आणि ओरडायचंही नाही. अगदी आपल्याला सर्जाबाजाचा खेळ बघायचा आहे. कुणी ओरडू नका, अगदी शांततेचं सहकार्य करायचं आहे.
या ठिकाणी
चालत जाणाऱ्याने जरा थांबा, बाजूला थांबा.
कारण अनेक वर्षे या मैदानाला टाइम किपर म्हणून आपलं काम बघतात आणि प्रत्येकाच्या गाडीला योग्य ते टायमिंग सांगून या ठिकाणी गुलालाचा मानकरी करून देण्याचं कर्तृत्व कोणाकडे असेल तर टाइम किपर म्हणून आपली ओळख आहे. आपले सुद्धा महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
राजवीर शिवशंभू ग्रुप सागाव गाडी तयार ठेवायची आहे. गाडी सुंदर धावत आलेली आहे. बाजूला थांबा,
आणि सुंदर अशी गाडी धावते. पोपट ड्रायव्हरचं कौशल्य पडायला लागलं, हँडल चालू झालं, राजू ड्रायव्हरची कमाल चालू झाली.
ओरडू नका, शांतता राखायची आहे.
ड्रायव्हराचा खेळ अतिशय पडाला, दोघांचं दोन्ही वरती हँडल आहे.
ओरडू नका, ओरडू नका,
आणि मराठे यांचं आगमन या ठिकाणी झालं.
पाठीमागे जाऊ नका, ओरडायचं नाही कोणी.
कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आहे.
पाठीमागून कुणी काही करू नका, नाही तर गाडी बाद होते. या याची दक्षता घ्यायची आहे. सुंदर असा जोड पळतोय, ते आपण कौतुक करायचं आहे सर्वांनी या ठिकाणी.
परंतु या ठिकाणी जाधवकरांच्या मैदानात काय घडणार काय क्षणातच करणार आहे. अतिशय सुंदर आणि या ठिकाणी अंतिम लढत चालू झाली. बैला बैला तट पडाला, कोण होणार आजच्या मैदानात एक मानकरी? जाधववाडकरांच्या मैदानात गणपतीचं मैदान. मामा मारुती मामा शेळके शेळकेवाडीकरांचा राजा पळायचा आणि त्याच्या बटलर या ठिकाणी चेअरमन मैदानात दाखल झाला.
हे बघा गाडी आलेली आहे. हे बघा, ओरडू नका, शांतता राखायची आहे. बाजूला व्हा, बाजूला व्हा, कुणी दंगा करू नका, एकदम शांततेत. ओरडू नका, ओरडू नका, अजिबात ओरडू नका.
अलीकडे सुंदर पळायला सज्ज झाला आणि पलीकडे वजीर आहे. आपले आपले काळजी करा आणि या मैदानाचा आनंद घ्या, कारण संभाजी सरतारा याच बैलानं अखंड महाराष्ट्रामध्ये दोन मार्गाला नाव केलं. तो पलीकडं बुटक्या शिंगाचा वजीर पळतोय. या ठिकाणी आजच सारशिंगाला मैदान आहे. डॉक्टरनी खरेदी करून दिला आणि या ठिकाणी सोळा नंबरची गाडी यश बडेकर मलकापूरकर, सतरा नंबरची गाडी राजवीर शिवशंभू ग्रुप सागावकर. आपला सुद्धा साज या ठिकाणी झुपून तयार लागायचा आहे. स्वतःचा छकडा, स्वतःचा ड्रायव्हर, स्वतःचा झुपणं, स्वतः या ठिकाणी साज घेऊन मैदानात दाखल व्हा, कारण या ठिकाणी जाधवडकरांचं मैदान अखंड महाराष्ट्रातलं जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हराचा सुंदर असा या ठिकाणी साज पळतोय.
चला मागवा, मागवा, पाठीमागवा, पाठीमागवा.
अतिशय सुंदर असा या ठिकाणी फेरा मैदानात आहे.
चला चला
अनेकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा वजीर आणि त्याच्या बाजूला या ठिकाणी सुंदर मागे बसला संतो ड्रायव्हर यावेकर, छोट्या पर्वातला मोठा नामांकित ड्रायव्हर.
चला, पाठीमागे सरका, पाठीमागे सरका.
मध्येच एखादा डुलका काढला की अनेकांना बरं वाटतं.
हॅलो,
चार गाड्या राहिल्या, दोन मिनिट. चला, गाडीला कुठल्याही या ठिकाणी त्रास होईल असं आपण वागू नका, कारण गाडी मुंबईला निघाली.
एक मिनिट. गाडी सुंदर धावत आहे. सगळ्यांचं लक्ष आहे मैदानात, कोणीही थांबू नका. गाडी परत आलेली आहे. थांबा हलगीवाले, आता थांबा. चला गाडी आलेली आहे, हलगी थांबवा थोडी. थांबवले थांबवले. चला साईडला ओरडायचं नाही, कुणीही ओरडू नका, अगदी शांततेत बघायचं आहे. गाडी कशी सुंदर धावत आलेली आहे बघा.
कुलदीपचा पाय बरा कुलदीप कुलदीप खंबारे या ठिकाणी उपस्थित झाला.
ओरडू नका, ओरडू नका, कुणीही ओरडू नका,
कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. आणि या ठिकाणी जमीर बैलाचं स्वागत आहे.
कुणीही ओरडू नका, कुणीही ओरडू नका. थांबा, पाठीमागून कुणी पळू नका. गाडी अशी सुंदर धावत आहे,
अविनाश साधू तळेकर गुजरवाडी, अविनाश साधू तळेकर गुजरवाडी यांनी आपली बैलजोडी जुंपवून तयार ठेवायची आहे.
कुणीही ओरडू नका. आता धावत असलेले बैलजोडे आबासाहेब पाटील ससेगाव यांची जोडे मैदानात. एक मिनिट, एक मिनिट. गाडी सुंदर अशी धावत आहे. सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. फक्त कोणीही ओरडू नका. गाडी कशी मैदानात आलेली आहे, माग आलेली आहे.
आज रात्री आज रात्री नऊ वाजता आज रात्री नऊ वाजता वाघजाई नाट्य मंडळ ओझरे संगमेश्वर यांचा भव्य कार्यक्रम होणार आहे, तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा.
पूर्ण प्रेक्षकांनी साईडला बाजूला व्हा. चला पुढची गाडी भैरवनाथ प्रसन्न सांबे, लवकरात लवकर गाडी झोपून आणायची आहे. चला प्रेक्षकांनी मैदानात जाऊ नका. आता मैदानात धावत असलेली गाडी आकाराम सीताराम कांबळे सौते सावर्डे यांचा आता या ठिकाणी गाडी मैदानात धावत आहे. प्रेक्षकांनी पाठीमाग. आता मैदानात धावत असलेले बैलजोडे आकाराम सीताराम कांबळे सौते सावर्डे यांची सुंदर अशी बैलजोडी मैदानात धावत आहे. बैलगाडी मागं आलेल्या आहे. प्रेक्षकांनी आत कुणी यायचं नाही मैदानात. चला पूर्ण बाजूला व्हा, कुणी ओरडू नका. आता या ठिकाणी धावत असलेली गाडी सोरा सागर पाटील आरळ ही गाडी अशी सुंदर अशी धावत आहे. पब्लिकाने पाठीमागे अजिबात जाऊ नका. बैलजोडीला कसलाही डिस्टर्ब झाला नाही पाहिजे.
हा अभय सुरेंद्र कांबळे,
पाठीमागं जाऊच नका, गाडी सुंदर अशी धावत आहे.
अभय सुरेंद्र कांबळे मलकापूर.
उत्तम चव्हाण यांनी बैल जोडीजवळ जायचं आहे. गाडी मागालेली आहे, कोणी ओरडू नका, अगदी शांततेचं सहकार्य करायचं आहे. चला बाजूला वा, पुन्हा बाजूला वा. चला मलकापूरकर, अभय सुरेंद्र कांबळे गाडी आणा. चला पाठीमागं पळायचं नाही, गाडी अशी सुंदर धावत आहे, कोणीही पाठीमागं जाऊ नका. आपल्याला खेळ बघायचा आहे, खेळ, कोणीही आधीमाधी ओरडू नका. आता या ठिकाणी मैदानात धावत असलेली गाडी राजाराम आत्माराम चव्हाण कडवई यांची गाडी उत्कृष्ट अशी धावत आहे. प्रेक्षकांनी एक मिनिट, एक मिनिट, गाडी मागं परतलेली आहे, कोणी ओरडू नका, गाडी परतलेली आहे मागं.
गणपती उत्सवानिमित्त आज रात्री गणपतीची महाआरती आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
चला बैल आलेले आहेत, पब्लिकांना मागं सरकायचं आहे, ओरडू नका, कोणीही ओरडायचं नाही. सर्जा बाजाचा खेळ बघायचा आहे आपल्याला, ओरडू नका. इथनं पब्लिक माग, अगदी गाडी सुंदर धावते. पाठीमागनं जाऊ नका, पाठीमागनं पळू नका.
काय होणार या गाडीवर काही क्षणातच कळणार आहे, कारण साहेबी आणि बब्याची गाडी या ठिकाणी मैदानात दाखल झाली.
चला पाठीमागं या.
मालक जरी मैदानात नाही आला तरी मात्र शौकीन मैदानात दाखल झाली, कारण याच मैदानावर अनेकाच्या मनावरती अधिराज्य गाजवले, लक्षात घ्या.
चला काम विनायक जंगम गाडी तयार ठेवा.
एक मिनिट पूर्ण
गाडी मागं आलेली आहे, मैदानातून पळू नका, सहकार्य करायचं आहे.
हक्क दोन्ही बोट खायचं मानव. हेल्मेट घालायची गरज नाही, इतकी केसेस सुद्धा सुंदर आहेत.
चला पुढून ओरडू नका, बाजूला गर्दी बाजूला करा,
सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळते.
अजिबात ओरडू नका.
आपणाला विनंती आहे, जरा मागे सरकारी या गाडीचा आनंद घ्यायचा, कारण पलीकडे बब्या निळ्या शिंगाचा आणि लाल शिंगाचा साहेबी आणि बब्या कोण होणार माहित.
चला मागे सरका, कुणी ओरडू नका, ओरडू नका, ओरडू नका. खेळ कुणी आधीमध्ये ओरडू नका. आता या ठिकाणी दिले माग.
गणपतीची महाआरती आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
चला बैल आलेले आहेत. हा अभय सुरेंद्र कांबळेंचीच गाडी पळते या मैदानात.
कॅन्सल झाले ना ते?
आधीमध्ये कोणी ओरडायचं नाही. त्याला आमिर कासम कुरेशी जावळी यांनी गाडी चुकून तयार ठेवा. मनोहर संभाजी सावंत येळाने यांची गाडी चुकून तयार ठेवायची आहे. गाडी सुंदर अशी धावत आहे, कुणी ओरडू नका, पुढून बाजूला व्हा. गाडी अगदी बघत राहा असा बैल सर्जा बाजा या ठिकाणी धावतोय. सर्वांनी या ठिकाणी बघायचं आहे, ओरडू नका. अगदी सुंदर गाडी धावत आलेली आहे बघा. चला देवरुखकर जगन्नाथ बाळकृष्ण कदम देवरुखकर गाडी जपून तयार ठेवायच्या. गाड्या भरपूर असल्यामुळे कव्हर झाल्या पाहिजे आपल्याला.
या ठिकाणी कांबळेंची गाडी आता पळायला गेली, परंतु या ठिकाणी जगन्नाथ बाळकृष्ण कदम वय वर्ष पंच्याहत्तर शहात्तरच आहे, परंतु बैलगाडी क्षेत्रात इतकं प्रेम आहे, इतका नाद आहे. या ठिकाणी या मैदानाला कोकणातून या ठिकाणी उपस्थित झाले आणि या मैदानामध्ये आत्ताच उपस्थित झाले आणि सांगितलं आपला साज या ठिकाणी दाखल होतोय. खरंच आहे.
मैदानात पळू नका, मैदानात पळू नका.
आणि गुलालाचा मनकर याचा देवरुखकरांचा या ठिकाणी कदम भैयांचा साज या ठिकाणी काही क्षणातच आपल्या मैदानात दाखल होतोय.